नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगेवाठार येथे भव्य आणि दिव्यसे एक आदत एक बैल एक दिवसा बैल मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असता रुस्तम हिंदकेसरी बकासुर देखील आला होता आणि मित्रांनो, आपला बकासुर गटाला देखील पळाला. मित्रांनो, बकासुर आणि मुळशीचाच मित्रांनो पाखऱ्या 52 52 गटाला पळाले. गट क्रमांक 4मध्ये मित्रांनो सुंदर अशी गाडी पळाली. मित्रांनो, गाडी गट पास झाली की नाही? मित्रांनो, बकासुर गट क्रमांक 4मध्ये गट पास झाला आहे. मित्रांनो, आज विशेष म्हणजे बकासूरच्या गाडीवर बकासूरचा मालक, जुने मालक म्हणजे जुने ड्रायव्हर वैभव ड्रायव्हर सुजगावकर मित्रांनो बसले होते. आणि मित्रांनो, गाडी सुंदर अशी पळून गट पास झाले आणि सेमीसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, बकासूरला नक्कीच जोरदार असे स्पीड लागलेले आहे. तर आता सेमीफायनलमध्ये काय होतंय पाहूया आणि तुमचे मत कमेंट करून नक्की सांगा. बकासूरला सेमीफायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.